ओ काकू, काकू.
काय हो?
कुठे गेला?
माय आताच गेला बाई, माझ्याजवळून 100 रुपये घेतले ना गेला तो इकडे.
बरं, बरं, ठीक आहे.
मग हे पोरगी कायले येते हो नेहमी नेहमी माझ्या घरी बिचारे? इकून तिकून आली काय, कुठं गेला सुबत, कुठं गेला सुबत करत राहते. थांब, मी आता हिच्या माईलाच सांगायला जातो. का हो बाई, मस्त इथं बसली. जरासं पोरीले दोन गोष्टी सांगत जा ना समजावून. हा, निरा माया पोराच्या मागे लागली, येते जाते आणि म्हणते, "कुठं गेला सुबत, कुठं गेला सुबत?" सांग ना जराशी तिला समजावून.
काय बोलून राहिली हो बाई, त्या जिभेले काही हाडूक गिडूक हाय की नाही आहे?
कायच?
माई पोरगी काय तू त्या पोराच्या काय मांग लागली का? काही बोलत नाही रे तोंडाला.
आताच तर त्याच्या मांग गेली धावत.
अहो, जरा तोंड सांभाळून तर बोलत जाय बिचारे. कायले माई पोरगी येईन त्या पोराच्या माग?
चल ना, तुला दाखवतो का नाही तर माई पोरगी माया पोराच्या मागे गेली नाही तर.
ओ बाई, <laughs> काय? हात धरून राहिली मायाला.
पोरीची गलती न माय पदर खोसत माया अंगावर येऊन राहिली काय तू?
कायचं काय, काय काय बोलत राहतं, तुला काही हा वाटते जराशी?
चल ना मग, तुला दाखवतो ना, तुझी पोरगी माया पोराच्या मागे धावतच
चल ना, तुला दाखवतो ना. माई पोरगी तर शाळेत गेली आणि सांगून राहिली.
काहून आजी भांडून राहिली? पहिले पाहून घे ना, मग भांडत बसा.
आणि चाल बरं, चाल.
हा, चाल ना, दाखवतो मी तुझी पोरगी कुठं आहे तर. दाखवतो का नाही तर, चल, पाय ना तुझी पोरगी.
अहो बाई, तुला सांगून राहिली मी.
हो, चल, चल, पाय तुझी पोरगी, पाय ना.
हात सोड म्हटलं.
पाय ना पोराच्या मागे. चल ना, पाय ना, ते पाय ना, तिकडे जाऊन गेले ना दोघं जण, पाय ना.
बा, ते तिथं कसे बसले दोघं जण? तू तर मोठी नाक लावून बसली होती.
तू इथं येऊन बसला काय? मी तुला सगळ्या घरी पाहत होती, तर आईले विचारलं तर तुई आई म्हणत होती की आताच गेला म्हणे, तशीच मी त्या मागं धावत आली, राखी बांधायची होती ना मले.
अगं ताई, ते आई बडबड करते म्हणून इकडे येऊन बसलो.
हो काय? तुई आई तर भलीच बडबड करत होती बाप्पा.
तसंच आहे ते.
तशीच इकडे आली मग.
हो का?
काय करून राहिली म्हणे या तू इथं?
हो का?
काही नाही आई, याले राखी बांधायला आली होती.
हो का?
मग काय तर?
पाय हो बाई पोरगी, पोरगी इथं घरून राखी आणली तिनं आणि राखी घेऊन त्याले पाहत पाहत इथं आली आणि तू उगीच गैरसमज करून राहिली.
अहो माय, मला माहित नव्हतं. ह्या पोरीनं सांगा नव्हतं लागत काय मला जरासं, का मी राखी बांधायला आली म्हणून?
आता ती गडबड सडबडीनं तिला कॉलेजात जायचं होतं, तर भेटत नाही म्हणून ती धावत आली. आणि तू निरा काहीचं काहीच पोरीले बोलून राहिली. अशी बोलत नको जात जाऊ ना बाई कोणत्या पोरीले.
आता मला माहित नाही ना बाई काही.
माहित करून घेत जा ना मग. माहित करून घ्यायचं. असं उचलली जीभ आणि लावली टाळ्याला, असं नाही करायचं. कोण्या पोरीबारीचा प्रश्न असते.
बरं, बरं, माझं चुकलं बाई आता. माफ कर मला.
ठीक आहे.